आपली value किंमत वाढवण्यासाठी दहा लाईन्स हे करा, यानंतर तुमची value वाढेलच. एक, स्वतःला ओळखायला शिका, कारण जग तुमचं रूप समजायला उशीर लावेल, पण तुम्ही स्वतःला समजाल तर सगळं बदलतं. दोन, स्वतःवर प्रेम करा, कारण सगळं जग तुम्हाला नाही समजणार, पण तुमचं मन तुम्हाला नेहमी साथ देईल. तीन, आपली value वाढवण्याची असेल तर लोकांपेक्षा स्वतःची स्पर्धा करा, कारण खरा विजय आतल्या बदलात असतो. तीन, आपली value वाढवायची असेल तर लोकांपेक्षा स्वतःशी स्पर्धा करा, कारण खरा विजय आतल्या बदलात असतो. इतरांना खुश करण्यासाठी जगू नका, स्वतःला समाधानी ठेवा, तेव्हाच मन शांती मिळेल. पाच, शांत राहा कमजोर नाही, ते संयमाचं सामर्थ्य आहे आणि त्यातूनच खरी किंमत तयार होते. सहा, आपली किंमत बोलण्यात नाही तर कृतीत दिसते, म्हणून शब्दापेक्षा कामावर विश्वास ठेवा. सात, स्वतःचा सन्मान करा, कारण जग फक्त प्रतिबिंब दाखवतं, मूळ चेहरा आपणच घडवतो. आठ, तुमचं वेगळेपण जपा, कारण सगळ्यांसारखे झालात तर ओळख कुठे उरेल? नऊ, जग तुम्हाला कमी समजेल, पण तुमचा आत्मविश्वास जास्त ठेवा, कारण तोच तुमची खरी ओळख आहे. दहा, जसं जग वागेल तसं वागू नका, स्वतःचा मार्ग निवडा, तेच तुम्हाला विशेष बनवतं. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी TA Motivationला सबस्क्राईब करा.